तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये वन, टू, थ्री आणि four B H K flats, प्रशस्त आणि सुंदर flats, twenty four by seven सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही, सोलर सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क एक्क्याण्णव तीस सातशे अकरा आठशे अकरा. नगर जिल्ह्यातील एम I D C परिसरामध्ये अवैध पद्धतीने विक्रीसाठी आणलेल्या गांजाची मोठी खेप उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांच्या पथकानं जप्त केली आहे. या कारवाईत सुमारे तेरा लाख पंच्याहत्तर हजार रुपयांचा एकोणचाळीस किलो वजनाचा गांजा आणि तो वाहतूक करण्यासाठी वापरलेली चारचाकी गाडी जप्त केली गेली आहे. तर तीन आरोपींना ताब्यात घेण्यात आलंय. तेरा ऑक्टोबरला अहिल्यानगर ग्रामीण विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांना गुप्त माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे त्यांच्या पथकानं एम I D C परिसरातील विळदघाट या ठिकाणी सापळा रचला. पथकानं एका चारचाकी वाहनातून विक्रीसाठी आणलेला हा प्रचंड गांजा पकडलाय. पोलिसांनी या प्रकरणी गांजा बाळगणाऱ्या सतीश विजय शिंदे, अशोक माणिकराव तरटे, परसराम आनंदा परकाळे या तीन आरोपींना ताब्यात घेतलंय. या कारवाईत एकूण तेरा लाख पंच्याहत्तर हजार दोनशे साठ रुपये किमतीचा गांजा आणि चारचाकी वाहन जप्त करण्यात आलंय. या आरोपींवर एम I D C police ठाण्यात गुन्हाही दाखल झालाय. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे आणि अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. तर पुढील तपास M I D C police ठाण्याचे विकास जाधव हे करतायत. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. आपले आवडते समर्थ फर्निचर अँड मॉल घेऊन आलेत भव्य फर्निचर आणि इलेक्ट्रॉनिक महोत्सव. कधीही न अनुभवलेल्या महोत्सवात तुमच्या आवडीचे फर्निचर स्वस्त खरेदी करण्याची संधी. फर्निचरवर पंचवीस टक्केपर्यंत डिस्काउंट, तर सोफा सेट खरेदीवर तीस टक्केपर्यंत डिस्काउंट आणि वॉशिंग मशीनवर चाळीस टक्के डिस्काउंट, शिवाय आठ हजार रुपयापर्यंतचा कॅशबॅक. डायरेक्ट फॅक्टरी ते ग्राहक सेवा, एक्सचेंज ऑफर, तुमच्या पसंतीची भेटवस्तू आणि फ्री होम डिलिव्हरी. तेव्हा आजच भेट द्या Samarth furniture and mall, Flora township समोर, घुलेवाडी, तालुका संगमनेर आणि कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले. संपर्क अठ्ठ्याण्णव पाचशे सहा शहाण्णव चारशे त्रेसष्ट आणि ब्याण्णव आठशे बेचाळीस सत्तावन्न सहाशे एकोणावीस.